Telling time म्हणजेच मराठीमध्ये घड्याळ वाचन. प्रज्ञाशोधमध्ये किंवा इंग्रजीमध्ये हा प्रश्न येतोच. किती वाजले ते इंग्रजीमधून आपल्याला सांगायचं आहे. सुरुवातीला वाजलेले आहेत किती सांगा बघा, किती वाजले? आठ वाजलेले आहेत, बरोबर. याला इंग्रजीमध्ये कसं वाचायचं कुणाला माहिती आहे? नाही? बरं, मी सांगते, मी लिहिते, बघू तुम्ही वाचू शकताय का. वाचा. वाचा. O clock, eight o'clock. काय म्हणायचं? जर समजा नऊ वाजले असतील कसं वाचणार? सोपं आहे का नाही? ओ क्लॉक पुढं लावायचं म्हणजे नऊ वाजले, पूर्ण वाजलेले असतील तेव्हा. आता सांगा, टेन ओ क्लॉक. किती वाजले? इथपर्यंत समजले? प्रत्येकाने घड्याळ काढायचं, त्याच्यामध्ये आठ वाजवायचे असे, म्हणजे घड्याळात आठ दाखवायचे आणि त्याच्या पुढे एट ओ क्लॉक असं लिहायचं. ठीक आहे, चला पुढे जायचं. किती वाजलेत? आठ वाजून पंधरा मिनिटं. मराठीत कसं वाचतो आपण ते? आठ वाजून पंधरा मिनिटं म्हणजे किती? सव्वा आठ, बरोबर. तर आता आपण इथं पण सव्वा आठ वाजवू या. बघा, आठ वाजून किती मिनिटं झाली आहेत? पंधरा. ह्याला आपण काय म्हणतो? सव्वा आठ. मग आता हे सव्वा आठ इंग्रजीमधून कसं लिहायचं? आठ वाजून किती मिनिटं झाली आहेत? पंधरा. तसं पण लिहू शकतो, आठ वाजून पंधरा मिनिटं आणि सव्वा आठ हे इंग्लिशमधून कसं लिहायचं बघा. आठ वाजून पंधरा मिनिटं, पंधराला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? Fifteen past. Past का म्हणायचं? कारण ते वाजून गेले, पुढे गेले. पास्ट, आपण भूतकाळ शिकलो ना, पास्ट टेन्स, होऊन गेलेले म्हणून पास्ट. फिफ्टीन पास्ट एट काय म्हणायचं? फिफ्टीन पास्ट एट म्हणजे पंधरा मिनिटं आठ वाजून झालेली आहे. आता हेच दुसऱ्या भाषेत कसं म्हणायचं? फिफ्टीनच्या ऐवजी आपल्याला सव्वा वापरायचंय. सव्वा, बरोबर, म्हणजेच पाव भाग, बरोबर. पाव भागाला इंग्लिशमध्ये शब्द माहितीये काय आहे? नाही माहिती. क्वार्टर. काय आहे? Quarter, half. आता बघा, क्वार्टर फक्त फिफ्टीनच्या जागी क्वार्टर ठेवायचा, पास्ट एट. सोपं आहे का नाही? बघा, फिफ्टीन पास्ट एट म्हणा. आणि सव्वा आठ म्हणायचं असेल दुसऱ्या भाषेत तर क्वार्टर पास्ट एट. कळलं इथपर्यंत? चला आता सांगा मला. हम्म, सांगा तुम्ही कसं वाचायचं?
Fifteen past seven.
बरोबर, सात वाजून पंधरा मिनिटं म्हणून फिफ्टीन पास्ट सेवन. आणि सव्वा सात म्हणायचं असेल तर सव्वासाठी शब्द काय सांगितला मी?
Quarter past seven.
Quarter past seven. समजलं? चला अजून एक घेऊ आपण. सांगा आता, मुलींनी एकातलं सांगा आणि मुलांनी एकातलं सांगा. तुम्ही सांगा.
Quarter past nine.
Quarter past nine. Very good. तुम्ही सांगा.
Nine past nine. Fifteen past nine.
Very good. Fifteen past nine. मुलांमध्ये एकटा गणेशच आहे का? तुमचा आवाज नाही येत. बोला, चुकलं तरी चालेल. ओके, हे समजलं? क्वार्टर पास्ट समजलं सगळ्यांना? फिफ्टीन पास्ट, पास्ट समजलं का? पास्ट महत्वाचे झालेले आहेत. ओके, आता पुढं किती वाजले ह्यात?
साडेआठ.
साडेआठ. आठ वाजून तीस मिनिटं, बरोबर? आठ वाजून तीस मिनिटं. हे इंग्लिश मधून कसं सांगणार? पहिल्या पहिल्या भाषेत, नंबरच्या भाषेत कसं सांगणार? बोला.
Thirty past eight.
Nine कोण म्हणलं?
मी नाही बोलत.
नाईन नाही बाळा, <laughs> एट आहे ना, बरोबर सांगितलं तुम्ही. थर्टी
Past eight.
Past eight, आठ वाजून तीस मिनिटे. थर्टी पास्ट एट, तीस मिनिटं आठ वाजून झालेली आहेत, बरोबर? आणि दुसऱ्या भाषेत जसं क्वार्टर म्हटलं मी, पाव भाग झाला होता, आता किती भाग झालाय?
Quarter. अर्धा.
अर्धा. त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये अर्ध्याला? हम्म, मोठ्याने सांग. हाफ. काय म्हणायचं?
Half past eight.
Half. Very good. Half past eight. E I G H T, eight. समजते का? अर्धा भाग म्हणजे साडे. मराठीमध्ये आपण काय म्हणतो? साडे, साडेआठ, साडे नऊ. हा, आता तुम्ही सांगा मला.
आता सांगा मला किती वाजलेत? साडेसहा. इंग्लिशमध्ये हम्म. या भाषेत thirty
Thirty past
six. Very good. Thirty past six. हे एका भाषेत झालं. दुसऱ्या भाषेत म्हणजे दुसऱ्या प्रकारे
Half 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 past six.
six, half past six. Past शब्द चुकवायचा. पास्ट म्हणजे होऊन गेले. परत परत सांगते, पास्ट म्हणजे होऊन गेलेले. Thirty past eight, half past eight, thirty past six, half past six. समजलं? जायचं पुढे. चला, आता किती वाजले सांगा?
आठ वाजून आठ वाजून पंचेचाळीस.
पंचेचाळीस मिनिटं. त्याला अजून कसं वाचतात?
पावणे नऊ.
पावणे नऊ. कसं वाचतात?
पावणे नऊ.
चला, आता पावणे नऊ वाजवूया आपण ह्याच्यात पण, बरोबर का? बरोबर ना? आता हे कसं वाचायचं सांगते. पहिल्या प्रकारे फोर्टी फाईव्ह पास्ट, पंचेचाळीस मिनिटं झालीत ना? Forty five past eight. Nine वाजले का भूषण? अजून वाजायचे. पास्ट म्हणजे काय सांगितलंय मी? त्याच्या पुढे एवढी मिनिटं झाली आहेत. आठ वाजून गेलेत आणि त्याच्या पुढे पंचेचाळीस मिनिटं झाली आहेत, म्हणून फोर्टी फाईव्ह पास्ट एट. अजून दुसरा प्रकार आहे, तू जो म्हणतोय ना नाईनचा, सांगते बघा कसं लिहायचं. Forty five past eight. Okay. हा, आता दुसरा प्रकार. तुम्ही म्हणता ना नाईन, नाईनला किती मिनिटं बाकी आहेत सांगा? किती मिनिटं बाकी आहेत नाईन वाजायला?
पंधरा.
पंधरा. इंग्लिशमध्ये काय म्हणतात पंधराला? फिफ्टीन. बघा दुसऱ्या प्रकारे कसं लिहायचं. फिफ्टीन नाही, चुकलं. पास्ट मी काय सांगितलंय? वाजून गेले तर पास्ट, वाजायचे आहेत, पंधरा मिनिटं बाकी आहेत, मग इथं फिफ्टीन टू म्हणायचं. काय म्हणायचं? टू. बाकी असतील तर टू म्हणायचं. Fifteen to
Nine.
Nine. काय म्हणायचं? Fifty to nine. हा दुसरा प्रकार झाला. ह्याच्यात अजून एक तिसरा राहिलाय. डायरेक्ट आपण पावणे नऊ म्हणतो ना, पावणे नऊ. मग त्या पाव भागाला मराठीमध्ये पाव भाग जो म्हणतो आपण, पावणे, पाव भाग कमी आहे, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? पाव भागाला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
Quarter to.
Very good. काय म्हणायचं?
Quarter to.
Quarter to nine. बघा, तीन प्रकारे आपण वाचू शकतो. Forty five past eight, fifteen to nine, quarter to nine. आहे का नाही सोपं? प्रॅक्टिस केलं की सगळं सोपं असतं. Practice makes man very good. आता शेवटचं घेऊया. आता क्वार्टर नाही, हाफ नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आता कुठलेही मधले आदले मिनटं झाली आहेत. आठ वाजून दहा मिनटं, आठ वाजून सात मिनटं, आठ वाजून एकवीस मिनटं, तिथं आपण क्वार्टर आणि हाफ वापरतो का? नाही. मग तिथं काय म्हणणार तुम्ही? आता तुम्हीच सांगा मला, तुम्हाला समजलंय बऱ्यापैकी. आठ वाजून दहा मिनटं झाली आहे, मग काय वाचणार तुम्ही? कोण सांगेल? अरे वा, जमलं की. दहा मिनटं झाली म्हणून टेन, झालीत म्हणून पास्ट, आणि किती वाजून?
Eight.
Eight वाजून. Ten minutes past eight. Minutes वापरला तरी चालतो मध्ये आधी. टेन मिनिट्स पास्ट एट असं पण चालतं, कुणी तुम्हाला चुकीचं देणार नाही. पण म्हणताना आपण कसं म्हणायचं? Ten past eight, ten past eight. आहे का नाही सोपं घड्याळ? काय अवघड आहे इंग्रजीमधून घड्याळ वाचन आहे? बरं, अजून एक सांगते तुम्हाला, बघू कसे सांगताय तुम्ही. हम्म, सांगा.
Twenty past eight. Nine, nine.
बरोबर आहे विवान? सांग, बोला मोठ्याने सगळे.
Twenty past nine.
Twenty past nine. शाबास. आता सांगा मला.
Fifty five past ten.
Ten.
Nine, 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 nine. Fifty two. Eight, fifty five. Fifty Past nine.
Nine. Ten म्हणलं की चुकलं. टेन वाजलाय का अजून? पास्ट कधी वापरायचंय? होऊन गेल्यावर. टू टू कधी वापरणार? आता इथं टूचं पण येईल. सांगा, किती मिनिटं बाकी आहेत दहाला?
पाच.
पाच. मग काय, टू वापरायचं असेल तर आधी किती मिनिटं घ्यायला लागतील?
Five.
Five.
Two ten.
Very good. Five to ten. दहाला पाच मिनिटं कमी. टू आणि पास्ट मधला फरक कळला? क्वार्टर आणि हाफ मधला फरक कळला? आणि फक्त दहा वाजले असतील तर कसं म्हणायचं?
Ten o'clock.
मोठ्याने म्हणा. समजलं सगळ्यांना घड्याळ? आता हे जेवढे वाजले तेवढं घड्याळामध्ये मला दाखवायचंय आणि त्याच्या पुढे इंग्लिश मधून किती वाजले लिहायचंय. ओके, चला.